नमस्कार मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांच्या भरपूर कथा ऐकतो. त्यांच्या शौर्याच्या आणि कल्पक बुद्धीच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. पण अशी एक गोष्ट आहे जी फार ऐकिवात नाही, पण जी सांगते की महाराज धैर्यवान, पराक्रमी, देवावर प्रचंड विश्वास आणि धर्मावर आस्था असणारे तर होतेच, पण त्याचबरोबर प्रगत विचारांचे आणि अंधश्रद्धेचा विरोध करणारेही होते. महाराजांनी अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकला. एकदा सर्व मावळ्यांसह ते गडावर असताना काही स्थानिक लोक त्यांना भेटावयास आले. त्यांनी त्यांचे अभिनंदन तर केले, पण सर्वांच्या चेहऱ्यावर एक चिंता होती. ती महाराजांनी बरोबर हेरली आणि त्यांना म्हणाले, संकोच न करता जे काही सांगायचं असेल ते निर्धास्तपणे सांगा. त्यावर त्यातला एक जण म्हणाला, महाराज, तुम्ही गड काबीज केले याचा आम्हाला आनंद आहेच, पण एक विनंती करायची होती तुम्हाला. कसली विनंती? महाराजांनी विचारले. तर ते म्हणाले, महाराज, तिकडे जे गडाच्या कोपऱ्यात पिंपळाचं झाड दिसतंय ना, तिथे एक अज्ञात वाईट शक्तीचा वास आहे असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी तेथे जाऊ नये, उगा कुणाच्या जीवाला धोका नको. एवढे बोलून ती मंडळी तिथून निघून गेली. पण महाराजांना हे काही पटेना. ते त्यांच्या मावळ्यांबरोबर चर्चा करू लागले की खरंच तेथे काही असेल का? यावर काही जण म्हणाले, आपण तिथे जाऊयाच नको, कशाला उगाच विषाची परीक्षा. महाराज म्हणाले, नाही, अशा भूताखेतांच्या गोष्टींची मनात भीती बाळगली तर आपण काय स्वराज्य निर्माण करणार? स्वराज्य स्थापनेच्या या स्वप्नाला भीतीचं गालबोट लागेल. तेवढ्यात गणोजी नावाचा एक मावळा पुढे सरसावला आणि म्हणाला, महाराज, म्या तिथे जातो, तुम्ही काय बी काळजी करू नका. असं म्हणत गणोजी तिथे गेला. मात्र त्याला तिथे गेल्यावर विचित्र आवाज येऊ लागले, वेगवेगळे भास व्हायला लागले. कसा बसा दोन तीन मिनिटे तिकडे थांबून तो माघारी आला आणि म्हणाला, महाराज, खरंच काहीतरी हाय तिथं, जाऊ द्या, आपण कुणी नको जायला. उशीर झाला होता. सर्वजण म्हणाले, आता राहू दे, उद्या पाहू. दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आली, गणोजीला भयंकर ताप आलाय आणि त्याची तब्येत खालावली. सर्वांना आता ठाम विश्वास बसला की त्या झाडावर खरंच काहीतरी आहे. गडावर आणि खाली गावात बातमी पसरली. सर्व घाबरले. आता काय? महाराज आणि सर्व मावळे गडावर जमले. महाराजांना काही चैन पडेना. आपल्या गणोजीची ही अवस्था पाहून त्यांना वाटले की हे माझ्यामुळेच झाले. आता तर मी नक्कीच त्या पिंपळाच्या झाडाच्या इथे जाणार. महाराज, असं करू नका हो, किल्ला तर आपण जिंकलाच आहे, पण स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि तुम्हाला जर काही झाले तर काय होणार? काही होत नाही मला, मी जाणार, महाराज म्हणाले. सर्वांनी विनवण्या करूनही महाराज काही ऐकेनात. बातमी अगदी गावात पोहोचली आणि सर्व गाव चिंताग्रस्त झाले. महाराज निघाले. काही निष्ठावंत मावळे त्यांना राहावे ना म्हणून हट्टाने महाराजांसोबत निघाले.
जे काही होईल ते बघून घेऊ, पण आम्ही तुमच्याबरोबर येणार, असं म्हणत सर्वजण त्या पिंपळाच्या झाडाकडे निघाले. परंतु सर्व मावळ्यांना नजरेआड खूप दूर उभे करून महाराज पुढे एकटेच पिंपळाच्या झाडाकडे पोहोचले. त्यांनी व्यवस्थित झाडाकडे पाहिले. झाडावरून हातही फिरवला. काही वेळ तिथल्या थंड हवेत ते निवांत बसले. पण त्यांना तेथे कोणताच विचित्र अनुभव आला नाही की कसले आवाज. उलट तेथला गारवा आणि शांतता फारच सुखावह होता. बराच वेळ गेल्यावर महाराजांनी नजरेआड असणाऱ्या आपल्या मावळ्यांना बोलवण्यासाठी आकाशात इशारा सोडला. इशारा मिळताच मावळे तत्परतेने धावत आले. महाराज म्हणाले, जा रे, कोणीतरी कुदळ फावडा आणा. सारे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. अरे आणा म्हणतो ना. कुठून तरी शोधून कुदळ फावडे आणण्यात आले. महाराज म्हणाले, हा सगळा परिसर खणून काढा. जवळजवळ दोन तीन तास गेले आणि अचानक झाडाजवळ जमिनीत काही अंतरावर एक संदूक सापडली. ती उघडली तर काय, त्यात हिरे, दागिने, सोन्याची नाणी. महाराज, हे हो काय? सर्वांनी विचारलं. महाराज हसले आणि म्हणाले, गड्यांनो, आमचे महाराज साहेब म्हणजे आमचे शहाजीराजे यांनी आम्हाला सांगितले होते. शिवबा कैक वर्षांपासूनची ही प्रथा आहे. राजे महाराजे यांचे शत्रू चिक्कार, बाहेरचे तर असतातच, पण घरातल्या घरातही कमी नाही. जीवाची भीती त्यांना असतेच. त्यामुळे आपली संपत्ती कोणा वाईट माणसाच्या हाती जाऊ नये, तिचा दुरुपयोग होऊ नये म्हणून पूर्वीच्या राजा महाराजांनी ही युक्ती काढली. गडाचा एक अज्ञात स्थळ शोधा, तिथं सारी संपत्ती दागिने लपवून ठेवा आणि आपणच अफवा पसरवून टाका की इथं भूत आहे, म्हणजे ही सारी संपत्ती सुरक्षित राहते. अरे भूत वगैरे काही नसतं. हर हर महादेव गर्जना करत आपण शत्रूवर तुटून पडतो. आई भवानी आपल्या पाठीशी आहे, कोण भूत आपलं काय वाकडं करणार? सर्वांना राजाचं कौतुक वाटलं. पण मग राजे गणोजी? मावळ्यांनी विचारलं. मग महाराज बोलले, आपलं मन हे आपण ठरवलं तर आपलं मित्र होऊ शकतं किंवा शत्रूही. गणोजीच्या मनात कुठेतरी भीती होती की तिथं काहीतरी आहे आणि मला काहीतरी होणार. हा विचार त्याच्या मनात पक्का झाला आणि त्यानुसार क्रिया घडली. भीती आणि संदेह मनात ठेवला तर तसेच घडते, पण त्याच मनाला विचार आणि विवेकाची जोड दिली तर काय नाही होऊ शकत. सर्वांना आनंद झाला. स्वराज्य निर्माण करायला हीच व्यक्ती योग्य आहे, ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे, जो निर्भय आहे आणि बुद्धिमान देखील, असा सर्वांचाच ठाम विश्वास बसला. मित्रांनो, महाराज देवभोळे होतेच, पण त्यांना अंधश्रद्धा अगदी नामंजूर होती. माणसाने प्रगतिशील असावे, संशोधने करावी, नवीन निर्मिती कराव्यात याकडे त्यांचा कल असायचा. तर मग कशी वाटली गोष्ट मित्रांनो, आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पुढे अशाच छान छान गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.